बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या एकावर Vaijapur पोलिसांनी 23 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास छापा टाकत कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांच्या पथकाने तब्बल 1,05,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणात Vaijapur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शहरातील आनंदनगर येथे एक इसम बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करत आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी घटनास्थळी छापा टाकला असता तिथे पोलिसांना एक इसम दुचाकीवर बसलेला दिसून आला. पोलिसांनी त्याला त्याचे नाव विचारले असता त्याने आपले नाव बालाजी मदनदास वैष्णव, वय 43 वर्षे, राहणार आनंदनगर असे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातील पांढऱ्या रंगाच्या गोणीची पथकाने तपासणी केली असता त्यामध्ये चक्रीला गुंडाळलेला मांजा दिसून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेत एक दुचाकी, मोबाईल व मांजा असं एकूण 1,05,500 रुपये किमतीचा मुद्देमाल पथकाने हस्तगत केला आहे. या प्रकरणात बालाजी मदनदास वैष्णव, वय 43 वर्षे, राहणार आनंदनगर, Vaijapur याच्या विरोधात Vaijapur पोलिसात BNS कलम 233, पर्यावरण संरक्षण कायदा 1986 कलम 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे, रजाक शेख, महिला police head constable Jadhav, police constable Kamble, Jatale यांच्या पथकाने केली आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करत आहेत.